तुमचे जर 4, 5 किंवा 20, 25 असे जर केस पांढरे झालेले असतील तर याच्यावरती आज मी उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर रोज रात्री झोपताना आवळ्याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे आणि तो केसांना न चुकता दररोज लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते केस धुवून टाकायचे आहे. असं सलग रोज करायचं आहे. याच्याने तुमचे केस जे पांढरे झालेले आहेत ते काळे व्हायला मदत होईल आणि पांढरे होणारे केस आहे ते कमी होण्यासाठी देखील मदत होईल. आणि दुसरा उपाय म्हणजे त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण हे रोज रात्री झोपताना गरम पाण्यातून घ्यायचं आहे 1 चमचा. याच्याने देखील तुमची जी पचनशक्ती आहे ती सुधारते आणि केस वाढीसाठी, केस गळती कमी करण्यासाठी तसेच केस पांढरे न होण्यासाठी त्याचा खूप छान फायदा होतो. त्यामुळे हे दोन उपाय नक्की ट्राय करा. तुम्हाला बाजारामध्ये हे अशा प्रकारे त्रिफळा चूर्ण नक्कीच भेटून जाईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा उपाय कसा वाटला, याचे फायदे झाले की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.